नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात असलेल्या गंगाधरीजवळ एस टी बस आणि अल्टो कारची मंगळवार दिनांक चौदा मे दोन हजार चोवीसला समोरासमोर धडक झाल्यानं अपघात झाला असून यामध्ये शुभम संतोष अलावडे वय वर्ष पंचवीस, वंदना संतोष अलावडे वय वर्ष पंचेचाळीस हे दोघे मायलेकरं राहणार शिंदे पळसे, तर कल्याणी मनोज शिंदे वय वर्ष बावीस राहणार महाड सांगवी हे दुर्दैवी घटनेत मृत्युमुखी पडले असून या अपघातात एक दोन वर्षीय बालक गंभीर जखमी झालाय. त्याला अधिक उपचारासाठी नाशिक येथे हलवण्यात आलंय. चौदा मे दोन हजार चोवीसला मंगळवारी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास मनमाड डेपोची एस टी बस क्रमांक एम एच चौदा बी टी चौवेचाळीस अठ्ठ्याण्णव चाळीसगावकडून नांदगावकडे येत असताना अल्टो कार क्रमांक एम एच पंधरा सी डी वीस सत्तावन्न ही चाळीसगावच्या दिशेनं जात होती. गंगाधरीजवळ समोरासमोर धडक झाल्यानं या दोनही वाहनांमध्ये भीषण अपघात झाला. सदर अपघाताची माहिती मिळताच नांदगाव तालुक्याचे विद्यमान आमदार सुहास कांदे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केलं. या अपघातामध्ये कारचा चक्काचूर झाला असून नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी आणि सहकारी पुढील तपास करत आहेत. Muktaram Bagul, Nashik Mazha News, Nandgaon.